ईश्वराचं नाम नामस्मरण करण्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी सगळे जमला आहात. सर्व भजन रसिकांना नमस्कार. आम्हा तिन्ही बुवांना इथे बोलवलं आहे. श्रीधर मुणगेकर, कासले बुवा, मी प्रत्यक्ष लोकरे बुवा. त्यांच्यामध्ये मी थोडासा लहान आहे, ते दोघे मोठे आहेत, पण मला ते लाडके आहेत. आजकाल लाडकेचा क्रेज आहे ना, लाडकी बहीण, लाडके बुवा, लाडके वाजपी, लाडका कोरस. मंडळी, जवळजवळ आम्ही पन्नास पंचावन्न वर्ष सतत भजन करतोय. थोडक्यात आम्ही स्वतःला त्रिमूर्ती समजतो. अबो सत्तर आहोत तिघे पण, पण केस काही अजून सफेद झाले नाहीये, कारण पंधरा दिवसांनी डांबरीकरण असतं. सुधारणा केली, चौऱ्याहत्तर आहेत. ते बाजूचे सत्तेचाळीस समजतात, उलटा करतात. असो, तर ईश्वराचरणी सेवा रुजू करतो. धन्यवाद. पनी धसनी पध पसा आ आ आ कैलास राणा शिवचंद्र मोळी,
कैलास राणा शिवचंद्र मोळी,
फणींद्र माथा मुकुटी सळाळी,
फणींद्र माथा मुकुटी झळाळी,
कारुण्य सिंधू भव दुःखहारी,
कारुण्य सिंधू भव दुःखहारी,
तुझ वीण शंभो मज कोण तारी, हरी म्हणा पुंडलिक वरदे श्री पंढरीनाथ श्री संत शिरोमणी ज्ञानराज ज्ञानेश्वर जगद्गुरु श्री तुकाराम अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त विघ्नहर्ता वक्रतुंड श्री गणपती गजानन शिवशंभो रामेश्वर कुणकेश्वर हरिहर. हर हर शिव शंभो शंभो महादेव हर हर शिव शंभो शंभो महादेव हर हर शिव शंभो शंभो महादेव. निसरे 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 सा म प ध म प ध म प ध नि ध रे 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 ग म प म प ध रे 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 रे. म प प ध ध नि नि सा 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 ध ध. हर हर शिव शंभो शंभो महादेव हर हर शिव शंभो शंभो महादेव हर हर शिव शंभो शंभो महादेव.
म म प प ध ध ध ध ध ध ध ध. कुणकेश्वरा रामेश्वरा द्यावा चरणी ठाव. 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 हर हर शिव शंभू शंभू महादेव. हर हर शिव शंभू शंभू महादेव. हर हर शिव शंभू शंभू महादेव. कुणकेश्वरा रामेश्वरा द्यावा चरणी ठाव. हर हर. धिम तक धिन्ना मृदुंग वाजे वाजे मृदुंग वाजे. धिम तक धिन्ना मृदुंग वाजे वाजे मृदुंग वाजे. ग म ग म रे सा. नि प प नि प प म प नि प म प ग म रे सा. ग म प प नि प प नि नि प प म प नि प म प ग म रे. धिम तक धिन्ना मृदुंग वाजे वाजे मृदुंग वाजे. धिम तक धिन्ना मृदुंग वाजे वाजे मृदुंग वाजे. ग ग म रे सा. नि म प नि प म म प प ध ध नि नि सा. नि प प नि प प म प नि प म प.
मा मा पा पा नि प म नि प म मा मा पा पा धा धा नि नि सा नि प म. धिं तक धिन्ना मृदुंग वाजे वाजे मृदुंग वाजे. डमरू वाजे शंकर नाचे अवघे त्रिभुवन गाजे. डमरू वाजे शंकर नाचे अवघे त्रिभुवन गाजे. डमरू वाजे शंकर नाचे अवघे त्रिभुवन गाजे. आ आ आ आ आ शंकर नाचे शंकर डमरू वाजे शंकर नाचे नाचे शंकर नाचे. आ आ आ आ डमरू वाजे शंकर नाचे अवघे त्रिभुवन गाजे. डमरू वाजे शंकर नाचे अवघे त्रिभुवन गा. आवाज. हर हर शिव शंभू शंभू महादेव. हर हर शिव शंभू शंभू महादेव. हर हर शिव शंभू शंभू महादेव. घ्यावा चरणी पाव. शंभू महादेव. धन्यवाद, धन्यवाद.